नमस्कार मित्रांनो, खरीप 2025 पीक विमा योजनेचे पीक विमा भरणा अर्ज 1 तारखेपासूनच चालू झालेले आहेत. 1 रुपयात पीक विमा बंद होऊन नवीन सुधारित पीक विमा योजना महाराष्ट्रासाठी लागू करण्यात आली आहे. त्यामुळे आता नवीन योजनेनुसार शेतकऱ्यांना अधिकचे पैसे भरावे लागणार असल्याने आणि मागील योजनेतील स्थानिक नैसर्गिक आपत्ती, हंगामातील प्रतिकूल परिस्थिती, काढणी पश्चात नुकसान भरपाई आणि पीक कापणी प्रयोगावर आधारित पीक विमा भरपाई असे 4 ट्रिगर असल्याने आणि ते बंद झाल्याने 2024 मध्ये शेतकऱ्यांना पीक विम्याचे पैसे चांगल्या प्रमाणात मिळाले होते. पण आता नवीन सुधारित पीक विमा योजनेत फक्त एकच ट्रिगरवर पीक विमा मिळणार असल्याने आणि पीक विमा हप्ता हा अधिकचा भरावा लागणार असल्याने पीक विमा योजनेत सहभागी व्हावे की नाही अशी संभ्रमावस्था शेतकऱ्याच्या मनात दिसत आहे. शेतकऱ्याच्या मनातली द्विधा अवस्था होण्याचे कारण म्हणजे पीक विमा योजनेत हा मोठा झालेला बदल आहे. तसे असले तरी शेतीत नुकसान कधी होईल हे सांगता येत नसल्याने शेतकऱ्यांनी पीक विमा योजनेत सहभागी व्हायलाच हवे, जोखीम स्वीकारू नये असे माझे वैयक्तिक मत आहे. पीक कापणी प्रयोगावर आधारित नुकसान भरपाई मिळणार आहे असे असले तरी यापूर्वीही बऱ्याच वर्षात पीक नुकसान झालेले आहे आणि या एकाच उंबरठा उत्पादनावर आधारित मिळणाऱ्या पीक कापणी प्रयोगावर आधारित या ट्रिगरवर पीक विमा मिळालेला आहे. त्यामुळे शेतीमध्ये नैसर्गिक आपत्ती कधी येईल हे कोणत्याही भविष्यकाराला सांगता आले नाही. त्यामुळे पीक विमा संरक्षण असलेले कधीही चांगलेच असते. या योजनेत सहभागी होण्यासाठी हप्ता रक्कम कसा असेल हे स्क्रीनवर दाखवत आहोतच. त्यानुसार तुमच्या क्षेत्रानुसार हा पीक विमा हप्ता भरावा लागणार आहे. पूर्वीच्या योजनेत आणि आत्ताच्या योजनेत खूप मोठा बदल झालेला आहे, मान्य आहे. पूर्वी वैयक्तिक एका शेतकऱ्याला क्लेम करून नुकसान भरपाई मिळवता येत होती, पण आता पूर्ण मंडळाचे नुकसान गृहीत धरून पीक विमा दिला जाणार आहे. हा खूप मोठा बदल असला तरी पीक विमा ही काळाची गरज असल्याने त्यात सहभागी होणे गरजेचे आहे. निदान नुकसान झाल्यास त्याचा मोबदला तरी मिळेल. यामध्ये दोन मताची व्यक्ती असू शकतात. काहींना नको भरायचा असेही वाटत असेल, पण जर नुकसान झालेच तर पुन्हा पश्चाताप करायची वेळ नको यायला, म्हणून पीक विमा भरलाच पाहिजे असे माझे मत आहे. यावर्षी दोनच कंपन्या या पीक विम्याच्या प्रत्यक्ष सहभागात आहेत. ICICI Lombard general insurance ही बीड, लातूर आणि धाराशिव जिल्ह्यासाठी आणि इतर जिल्ह्यात भारतीय कृषी विमा कंपनी कार्यरत असणार आहे आणि पीक विमा भरण्याची तारीख ही 31 जुलै ही शेवटची तारीख असणार आहे. धन्यवाद.